नमस्कार, वंदना चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज swami vivekananda ग्रंथावलीतील भक्तियोगाचे वर्णन करताना गुरूची आवश्यकता आपल्या जीवनात काय असते आणि का असते ते स्पष्टीकरण करून सांगितले आहे. तर आपल्या प्रस्तुत मार्गात कित्येक महाविघ्ने आहेत. उदाहरणार्थ, तात्पुरत्या भावनेच्या आवेगालाच यथार्थ धर्म पिपासा समजण्याची चूक साधकाकडून होण्याचा संभव असतो. स्वतःच्या जीवनात आपल्याला ह्याचा पडताळा येऊ शकतो. आपल्या जीवनात असे अनेकदा घडते. ज्याच्यावर प्राणापलीकडे प्रेम केले तो मरण पावला, खूप आघात झाला, वाटू लागते की जे जे धरू जावे ते ते हातातून निसटून जात आहे. आता काहीतरी पक्के, काहीतरी उच्च असे आसरा म्हणून धरावयास हवे. धर्माची कास धरावयास हवी. पण काही दिवसातच या साऱ्या भावना कुठे गडप होतात आणि मग पुन्हा ये रे माझ्या मागल्या फिरून हुबेहूब होतो तसेच. याप्रमाणे क्षणिक भावनांच्या आवेगालाच यथार्थ धर्मपिपासा समजण्याची चूक आपल्या आयुष्यात आपण पुष्कळदा करीत असतो. जोपर्यंत असल्या सवमक स्मशान वैराग्यालाच खरीखुरी धर्माची तहान समजण्याची चूक आपण करीत आहोत, तोपर्यंत धर्मासाठी खरीखरी नि स्थायी व्याकुळता आपल्या ठिकाणी जन्मणे संभवनीय नाही आणि तोपर्यंत आध्यात्मिकतेचा संचार करणाऱ्या पुरुषाशी आपली गाठ पडणेही पण शक्य नाही. म्हणून तीव्र इच्छा असूनही सत्यलाभाच्या आपल्या प्रयत्नांना काहीच फळ येताना दिसत नाही. ती तक्रार करण्याचा जेव्हा जेव्हा आपल्याला मोह पडेल तेव्हा तेव्हा उगाच कुरकुर करण्याऐवजी आपण आपले अंतर्याम तपासून पाहणे उचित. आपल्या हृदयातील धर्माकांक्षा खरी आहे की नाही हे नीट पारखू गेल्यास अधिकांश स्थली आपल्याला आढळून येईल की आपण सत्याचे ग्रहण करण्यास पात्रच नव्हतो. धर्माची खरीखुरी तहान आपल्याला लागलेलीच नव्हती. परत शक्तिसंचारक गुरूच्या बाबतीत तर याहीपेक्षा आणखी मोठे धोके असतात. अज्ञानात सतत पिचत असूनही स्वतःला सर्वज्ञ समजणारे घोर अहंकारी या दुनियेत कमी नाहीत. आणि एवढेच नव्हे तर याप्रमाणे अहंकाराला बळी पडून स्वतःला सर्वज्ञ मानण्यावरच न थांबता इतरांनाही आपल्या खांद्यावर बसवून पैलथडीस पोहोचवून देण्याची हमी घेण्यापर्यंतही या शहाण्यांची मजल जात असते. तशी तशी ते छातीठोक घोषणाही करीत असतात. याचा परिणाम आणखी काय होणार? एक आंधळा दुसऱ्या आंधळ्यांना वाट दाखवून सारेच सारेजण खड्ड्यात पडत असतात.
कठोपनिषदात म्हटल्याप्रमाणे अविद्यायाम अंतरे वर्तमानाः स्वयं धीराः पंडितमन्यमानाः. जघन्यमानाः परियन्ति मूढाः अंधेन एव नीयमानाः यथान्धाः. म्हणजे अज्ञानकर्दमात सदा लोळत असूनही स्वतःला ज्ञानी समजणारे आत्मवंचक आपल्या असार पांडित्याच्या गर्वाने फुगून गेलेले असले तरी वस्तुतः आंधळ्यामागून जाणाऱ्या आंधळ्याप्रमाणे वाट चुकून इतस्ततः वणवण भटकणेच नशिबी असल्यामुळे आतून दुःखाने रंजीस आलेले असतात. जगात अशांचा सुळसुळाट असतो. प्रत्येकजण guru होऊ इच्छित असतो. मग या भक्तियुगात गुरूची आवश्यकता आहे, त्या गुरूला ओळखायचे तरी कसे, हे आपण क्रमशः पुढील भागात बघूयात. Thank you.